नमस्कार मित्रांनो, स्थपती चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. स्थपती चॅनलद्वारे आपण आज एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे वास्तुशास्त्र. वास्तू म्हणजे निवासस्थान आणि शास्त्र म्हणजे त्याला घालून दिलेले नियम. हे निवासस्थान निर्माण करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी जे काही नियम घालून दिलेले आहेत त्याचा सगळा सारांश म्हणजे हे वास्तुशास्त्र. आपलं घर कसं असावं, कार्यस्थळ कसं असावं, त्या ठिकाणी प्रकाश योजना कशी असावी, आपल्याला त्या ठिकाणी शांती कशी मिळेल किंवा त्या ठिकाणी राहून समृद्धी कशी मिळेल, या सगळ्यांचा लेखाजोखा किंवा या सगळ्यांसाठी केलेलं एक मार्गदर्शन ते सगळं या वास्तुशास्त्रांमध्ये आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळेल. भारतातील असे अनेक मंदिरं आहेत, असे अनेक किल्ले आहेत किंवा जयपूरसारखं एक अख्खं शहर आहे, अजंठा लेणी झाली, वेरूळ लेणी झाली, हे सगळं आज आपल्याला बघायला मिळणारे जिवंत उदाहरणं आहेत. मित्रांनो, या वास्तुशास्त्राचं मूळ आधारस्तंभ जे आहेत तर ते पंचमहाभूत आपण या ठिकाणी वास्तुशास्त्रामध्ये अभ्यासतो. हे पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. या पाचही पंचमहाभूतांचं जे सार आहे किंवा यांचे जे तत्व आहेत यापासून संपूर्ण विश्व बनलंय. आणि आपल्या ऋषीमुनींनी हे जाणून या पाच तत्वांचा आधार घेऊन वास्तुशास्त्राची निर्मिती केलेली आहे. आणि या पाच तत्वांच्या आधाराच्या निर्मितीनुसार नंतर मग वास्तुपुरुष मंडळ निर्माण झालेले आहेत किंवा त्याचे उपनियम जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. या पंचदेवतांचा, पंचमहाभूतांचा जो सगळ्यात पहिला अभ्यास केला गेला तो आपल्याला बघायला मिळतो. आपल्या सगळ्यात पहिला वेद जो आहे ऋग्वेद, त्याच्यामध्ये आपल्याला या पाचही तत्वांचं माहिती सगळ्यात पहिले सापडते. ऋग्वेद हे आजपासून साधारण चार ते पाच हजार वर्षांपूर्वी लिहिलं गेलं असावं असा एक संदर्भ आहे. आणि हे लिहिलं त्याच्या आधी हजारो वर्षांपासून ही माहिती आपल्या पूर्वजांना असावी हा त्याचा अर्थ निघतो. म्हणजे वास्तुशास्त्राचे जे नियम झालेले आहेत ते साधारण आजपासून सहा ते सात हजार वर्षांपूर्वीपासून घालून दिलेले आहेत.
ऋग्वेद असे म्हणते अग्निविषयी, अग्निमीळे पुरोहितम यज्ञस्य देव ऋतुजम, म्हणजे अग्नीला यज्ञाचा देव आणि ऊर्जेचं मूळ असं त्यांनी म्हटलंय. जलासाठी आपो हिष्टा मयो भुवा, जल जीवनदायी आहे, जे पोषण आणि ऊर्जा देतं. वाय वाया ही दर्शतम, वायू हीच जीवनशक्ती आहे. द्यावा भूमी जनयतम विश्वम भुवनम, आकाश आणि पृथ्वी यांनी संपूर्ण विश्वाची निर्मिती केली आहे. म्हणूनच या पंचमहाभूतांचं संतुलन साधणं हाच वास्तुशास्त्राचा खरा आत्मा संबोधला जातो. वास्तू म्हणजे काय हे आपल्या लक्षात आलंच, पण शास्त्र हा शब्द नेमकं काय सांगतो? शासू अनुशिष्ट हा जो संस्कृत धातू आहे, या धातूचा अर्थ आहे आदर्श देणे, शिकवणे आणि अनुशासन करणे. आणि याच धातूपासून शास्त्र हा शब्द निर्माण झालेला आहे. म्हणजे शास्त्र म्हणजे जे ज्ञान देते, जे मार्गदर्शन करते आणि जे आपल्या जीवनाला नियमबद्धता आणते. शास्त्रामध्ये अनेक प्रकार आहेत. भौतिकशास्त्र, अर्थशास्त्र, शिक्षाशास्त्र, खगोलशास्त्र, जलशास्त्र, हे अगणित असे शास्त्र आपल्या पूर्वजांनी लिहून ठेवलेले आहेत किंवा त्याच्यावरती अभ्यास करून ठेवलेला आहे. चौसष्ट कला आहेत आपल्याकडे, त्या चौसष्ट कलांचं शास्त्र वेगळं आहे. आणि हे सगळं शास्त्रांचे जे सार आहेत तर ते आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये बघायला मिळतात. माझ्या मते मी ज्या याने अभ्यास केलेला आहे, वास्तुशास्त्र हे स्वतः एकटं चालत नाही. त्या वास्तुशास्त्राच्या सबोत सबो सोबत खगोलशास्त्र चालते, त्याच्यासोबत घरातली रंगसंगती जी आहे म्हणजे या चौसष्ट कलांचं जे शास्त्र आहे ते त्याच्यासोबत चालते. इतकेच नाही तर आपलं आरोग्य जे आहे म्हणजे वैद्यकशास्त्र जे आहे ते सुद्धा या शास्त्रासोबत चालत असतं. म्हणजे घरामध्ये जर जास्ती ऊन आलं, घरामध्ये जास्ती उष्णता निर्माण झाली तर आपल्याला मेंदूचे आजार होतात किंवा उष्णतेपासून जे आजार असतात ते शरीरात निर्माण होतात. म्हणून एका तज्ज्ञ वास्तुशास्त्रज्ञाला, स्थपतीला किंवा आर्किटेक्टला या सगळ्या शास्त्रांचं ज्ञान असावं, म्हणजे त्या घरामध्ये आजार हे मुळात कमी निर्माण होतात. या वास्तुशास्त्राचा प्रभाव फक्त भारतापुरताच आहे का? तर नाही, सर्व जगभर, सर्व विश्वात हे शास्त्र आहे.
हा जो निसर्ग नियम आहे किंवा निसर्गावर आधारित जे शास्त्र आहेत किंवा पंचमहाभूतांच्या आधारावर जे शास्त्र आहेत, आपल्याला चीनमध्ये फेंगशुई नावाने ते बघायला मिळते. इजिप्तमधले पिरॅमिड्स याच्यावरती आधारित आहेत, ग्रीकमधले मंदिरं आहेत, कंबोडियामधले अंगकोर वट आहे. हे सगळ्या ठिकाणी निसर्गाशी जुळवून घेत त्यांनी निर्मिती केलेली आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगातील बहुसंख्य भागावरती त्या काळी हिंदू राजे किंवा बौद्ध राजांचं राज्य होतं आणि त्या ठिकाणी सर्व ठिकाणी हे वास्तुशास्त्र प्रसार आणि प्रचार केला गेलं. बोरोबुदूरमधलं जे मंदिर आहे ते मंडल तत्वावरती आधारलेलं आहे. माया पिरामिड्स जर बघितले आपण तर ते सूर्याच्या हालचालींवरती निर्मिती केलेली आहे. आजही कंबोडियामधील अंगकोर वट आहे, इंडोनेशियामधील बोरोबुदूर किंवा प्रबंधन मंदिरे आहेत, बालीतील रामायण नृत्य परंपरा आहे, थायलंडमधील रामकियन आहे, लाओसचं वॅट फौ आहे किंवा व्हिएतनामचं मायसन मंदिर सम समूह जे आहेत, हे सर्व वास्तुशास्त्र आणि संस्कृतीचा ठसा जगभर उमटवतात. म्हणजेच वास्तुशास्त्र हे फक्त भारतीयांसाठी नाही, हे सार्वत्रिक आहे आणि ते त्या त्या ठिकाणच्या वातावरणावरती अवलंबून आहे. याचा मुख्य उद्देश घरामध्ये प्रकाश, वायुप्रवाह आणि त्या घरातील आरोग्याचं संतुलन राखणं हा आहे. जेव्हा हे साधलं जातं तेव्हा आरोग्य सुधारतं, आनंद वाढतो आणि आपल्याला आपल्या कार्यामध्ये यश मिळतं. म्हणून बहुसंख्य ठिकाणी घरची रचना करताना आवर्जून वास्तुशास्त्र बघितलं जातं. घरामधील प्रवेशद्वार आहे, स्वयंपाकघराचं ठिकाण आहे, झोपण्याची जागा आहे, झोपण्याची दिशा आहे किंवा आपल्या कार्यालयामधील आपल्या ऑफिस टेबलची रचना आहे. या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनावरती प्रभाव टाकतात. आपल्या घराच्या बाहेरील बगीच्यामधील असलेल्या झाडांचं सुद्धा आपल्यावरती परिणाम होतो. हे सगळं या वास्तुशास्त्रामध्ये बघितलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, आपण वास्तुशास्त्राची तर ओळख करून घेतली आहे आणि त्याचं महत्त्व आणि आजच्या काळातलं स्थान आपण समजून घेऊ. जुन्या काळी वास्तुशास्त्रांचा ज्यावेळेस नियमबद्धता करण्याचा प्रयत्न झाला किंवा ज्यावेळेस ते लिहिण्यात आलं त्यावेळेस वास्तुनिर्मिती ही मुख्यत्वे लाकडाचा उपयोग करून केल्या जायची.
आजच्या युगात याचा वापर अत्यल्प झालेला आहे. आज आपण आर सी सी डिझाईन करतोय, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोखंडाचा वापर केला जातोय की ज्याची चुंबकीय शक्ती ही गुणधर्म आहे. घरात इलेक्ट्रिसिटी वापरतोय आपण, इलेक्ट्रिसिटीची जी वेगळी चुंबकीय श-, शक्ती असते याचा आपल्या आरोग्यावर कुठे ना कुठे परिणाम होत असतो, तो जाणवत नाही, तो कालांतराने जाणवतो. किंवा घरातले आपण विविध रंग वापरतो, ते केमिकलयुक्त असतात. आपण घरात फर्निचर जे करतो प्लायवूड, ते या प्लायवूडमध्ये किती प्रकारचे केमिकल असतात याचा अभ्यास करा. ही प्लायवूडची निर्मिती खूप मोठ्या प्रमाणात अधेसिव्ह वापरून केल्या जाते, त्याचे आपल्या जीवनावर काय परिणाम होतो त्याचा अभ्यास सुरू आहे. आज आपण मोबाईल वापरतो, मोबाईलचे दुष्परिणाम हे सर्व जगाला माहिती आहे. तर वास्तुशास्त्र जे पुरातन काळात होतं आणि जे आज पाहिजे, तर याचा कुठंतरी आपण ताळमेळ घातला गेला पाहिजे. वास्तुशास्त्र हे अंधश्रद्धा म्हणून याच्याकडे आपण दुर्लक्ष करायला पाहिजे का? नाही. उदाहरणार्थ तुम्ही ज्या वेळेस तुमच्या मित्राच्या घरी जाता किंवा नातेवाईकांच्या घरी जाता त्यावेळेस सहज अनुभवा की तुम्हाला एखाद्याच्या घरात बसल्यावर शांत वाटते, त्या घरात बसून राहावं वाटते. पण एखाद्याच्या घरात दरवाजात पाय ठेवलं की तुम्हाला पळून जावं वाटते, त्या घरात प्रवेश करावा नाही वाटत. असं का? हा माझा अनुभव नाही, हा तुमचा प्रत्येकाचा अनुभव आहे. जर तुम्हाला असा अनुभव आला असेल तर लक्षात घ्या, वास्तुशास्त्र अंधश्रद्धा नाही, हे श्रद्धेचं ठिकाण आहे आणि याचा आपल्याला सगळ्यांना अनुभव घ्यायचा आहे. आणि याविषयी मी तुम्हाला नेहमी काही टिप्स देत जाईल, नेहमी तुम्हाला मी याची माहिती देईन की ज्याला अंधश्रद्धा नाही, श्रद्धेचं पाठबळ राहील, ज्याला शास्त्रीय कारणं राहतील आणि तुम्ही त्यानुसार तुमच्या घरातली रचना बदलावी असा माझा आग्रह राहील. वास्तुशास्त्र ही कल्पना जशी जुनी आहे तसे त्याच्यामध्ये बदल होत गेलेले आहेत. आपले वेद, उपनिषद, रामायण, महाभारत हे सगळं झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये मनसार, मयमतम, समरांगण सूत्रधार, अपराजित पृष्ठा यासारख्या अनेक ग्रंथांची निर्मिती झालेली आहे की त्यांनी वास्तुविषयीचे नियम घालून दिलेले आहेत, वास्तू आणि ज्योतिषाची सांगड घालून दिलेली आहे, वास्तू आणि खगोलशास्त्राची सांगड घालून दिलेली आहे. आणि म्हणूनच आपण पुढच्या भागात पाहणार आहोत वास्तुशास्त्राचा पहिला उल्लेख कुठल्या ग्रंथात झाला, कोणत्या प्राचीन ग्रंथांनी या शास्त्राला आधार दिला, त्याचे आधार काय होते.
आणि हळूहळू आपण याच्यातले एक एक विषय उलगडत जाणार आहोत. आजच्या पुरता नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि स्थपती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.